नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
अहिल्यानगर येथे कार्यरत पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांच्या विरोधात महिलेने बलात्काराचा गुन्हा दाखल केला, तर प्रताप पांडुरंग दराडे पोलीस निरीक्षक यांच्याकडून महिलेच्या विरुद्ध खंडणीची गंभीर फिर्याद देण्यात आली आहे.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
अहिल्यानगरमध्ये प्रताप पांडुरंग दराडे पोलीस निरीक्षकाने महिला मॉडेल विरुद्ध ब्लॅकमेल आणि हनी ट्रॅपचा गंभीर आरोप केला आहे. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार कोलकाता येथील महिलेने त्यांच्याकडून विश्वास संपादन करून पैशाची मागणी केली. वेगवेगळ्या कारणाखाली सुमारे दोन लाख दहा हजार रुपये घेतल्यानंतर आणखी एक कोटी रुपयांची मागणी केली गेल्याचा आरोप दराडे यांनी तक्रारीत केला आहे. दरम्यान अहिल्यानगर येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांच्यावर कोलकाता येथील महिलेने अहिल्यानगर येथील तोफखाना पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता व नंतर तो पालघर येथील मनोर पोलिसांना तपासासाठी देण्यात आला असून त्या गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सौ प्रभा सखाराम राऊळ करीत आहेत. फिर्यादीनुसार सदर महिला त्यांना व्हॉट्सअप कॉल व मेसेजद्वारे सतत धमक्या देत होती. पैसे न दिल्यास खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल करून हॅनी ट्रॅपमध्ये अडकवण्याची धमकी दिल्याचेही त्यांनी नमूद केले आहे. एवढेच नव्हे तर दोन कोटी रुपये किंवा लग्न करण्याचा दबाव टाकण्यात आल्याचेही दराडे यांनी पोलिसांना सांगितले आहे. या संपूर्ण प्रकारामुळे पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ उडाली आहे. फिर्यादीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासाची जबाबदारी कॅम्प पोलीस ठाण्याकडे सोपवली आहे. आरोपी महिलेबरोबरच तिला मदत करणाऱ्या अनोळखी व्यक्तीवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील चौकशीत आरोपीवर कोणती कायदेशीर कारवाई होती याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.